राहुल गांधी आज परभणी दौऱ्यावर. परभणीतील सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेणार. यावेळी नाना पटोले, विजय वडेट्टीवारही उपस्थित राहणार. उद्योगमंत्री उदय सामंत आणि सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट आज परभणीच्या दौऱ्यावर. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेणार. उद्योगमंत्री उदय सामंत आज मस्साजोग गावाला भेट देणार. सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेणार. बीडचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्याची सुषमा अंधारेंची मागणी, तर बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद फडणवीसांनी घ्यावं, अंधारेंचं विधान. कितीही मोठी किंमत मोजावी लागली तरी चालेल, बीडमधील सरपंच हत्येचा मास्टरमाइंड शोधणारच, बारामतीमध्ये नागरी सत्कारावेळी केलेल्या भाषणात अजित पवारांची ग्वाही. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर. वैजापूरच्या पंचगंगा साखर कारखान्याच्या गळीत हंगाम शुभारंभासाठी हजेरी लावणार. काही लोकांना मंत्रिमंडळात थांबायला सांगितल्यावर त्यांनी रोष व्यक्त केला, मात्र राज्यात कोणावरही अन्याय होणार नाही, अजित पवारांचा भुजबळांकडे रोख. मंत्रिमंडळातून डावलण्यामागे षडयंत्र असल्याचं ओबीसी नेत्यांचं मत. ओबीसी नेत्यांसोबतच्या बैठकीनंतर भुजबळांची प्रतिक्रिया, तर पूर्ण विचार करूनच निर्णय घेणार, भुजबळांचं वक्तव्य. भुजबळांवर अन्याय झाला, भुजबळांच्या भेटीनंतर प्रकाश शेंडगेंची प्रतिक्रिया. ओबीसींचा आवाज म्हणून भुजबळांना मंत्रिमंडळात घेण्याची प्रकाश शेंडगेंकडून मागणी. मुंबईमध्ये ओबीसी बहुजन आघाडीची बैठक पार पडली. बैठकीमध्ये छगन भुजबळांना पाठिंबा देण्याचा ओबीसी नेत्यांचा निर्धार. छगन भुजबळांचा मंत्रिमंडळात समावेश न केल्यामुळे जालन्याच्या डावरगावमध्ये अजित पवारांविरोधात आंदोलन. ओबीसी समाजाला डावललं जात असल्याचा ग्रामस्थांचा आरोप. माणिकराव कोकाटे यांच्या समर्थकांकडून नाशिकमध्ये बॅनरबाजी. बॅनरवर छगन भुजबळांचा फोटो गायब, कांदेंना मात्र बॅनरवर स्थान. बॅनरवर भुजबळांचा फोटो नसल्यानं चर्चांना उधाण. बॅनर कार्यकर्त्यांनी लावले तो त्यांचा अधिकार, सुहास कांदे यांचा फोटो असेल तर त्यात आपली चूक नाही, माणिकराव कोकाटेंची प्रतिक्रिया. भुजबळांचे कट्टर विरोधक माणिकराव शिंदेंनी मंत्री माणिकराव कोकाटेंची भेट घेतली. सरकार येऊन सरकारमध्ये नसणं हा भुजबळांचा अपमान, माणिकराव शिंदेंचा भुजबळांना खोचक टोला. पुण्याचे पालकमंत्री अजित पवार किंवा चंद्रकांत पाटील झाले तरीही आपल्याला आनंद, नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांची प्रतिक्रिया. दोन दादांनी आपल्याला नेहमीच मदत केली आहे, मिसाळ यांचं वक्तव्य.
आम्ही नाराज असण्याचं कारण नाही, प्रत्येक खातं हे जनतेच्या सेवेसाठी आहे. खातेवाटपानंतर राष्ट्रवादीच्या अमोल मिटकरींची प्रतिक्रिया. सगळे नेते एकत्र बसून निर्णय घेतील, सगळ्या जिल्ह्यांना लवकरच पालकमंत्री मिळेल. पालकमंत्री पदावर केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची प्रतिक्रिया. सातारा पुणे जिल्ह्यामध्ये 4 मंत्री, त्यामुळे कोणाला पालकमंत्री पद द्यायचं ते वरिष्ठ ठरवतील, चंद्रकांत पाटलांची प्रतिक्रिया. तर पालकमंत्री आमदारांच्या संख्येवरून नाही, अनुभवावरून ठरतो असंही वक्तव्य. लातूरमधील अहमदपूर विधानसभा मतदारसंघाला 4 वेळा राज्यमंत्रीपद मिळालं, पण यंदा कॅबिनेट मंत्रिपदाची वेळ होती. मंत्री बाबासाहेब पाटलांचं वक्तव्य, वेळ असेल तर पालकमंत्रीपदही मिळेल, पाटलांना विश्वास. महत्त्वाच्या खात्याची जबाबदारी आपल्याकडे सोपवल्यानं समाधानी जलसंधारण मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची प्रतिक्रिया. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचेही आभार मानले. खातेवाटप जाहीर झाल्यानंतर आज काही मंत्री खात्याचा पदभार स्वीकारण्याची शक्यता. अनेक मंत्री सध्या मतदारसंघात परतले असून ठिकठिकाणी त्यांचं जंगी स्वागत सुरू आहे. माध्यमांनी पोस्टल मतदानात अजित पवार पिछाडीवर अशा बातम्या चालवल्या आणि आपल्या आईनं देवाचा धावा केला. अजित पवारांनी मतमोजणीच्या दिवशीचा किस्सा सांगितला. जळगाव जिल्ह्यामध्ये केळी क्लस्टर मंजूर झाल्याची केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसेंची माहिती. तर गिरीश महाजन आणि एकनाथ खडसेंमध्ये समेट घडवण्याचा प्रयत्न करणार असल्याचंही रक्षा खडसेंचं वक्तव्य. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारेंची भेट घेतली. अहिल्यानगरमध्येही भेट झाली. उपमुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच Eknath Shinde साताऱ्यातल्या दरे या त्यांच्या मूळ गावी. ग्रामस्थांसह प्रशासकीय यंत्रणेकडून शिंदेंचं स्वागत. विश्रांतीसाठी शिंदे दरेगावी आल्याची माहिती. सार्वजनिक बांधकाम मंत्रिपदाचा कारभार मिळाल्यानंतर साताऱ्यामध्ये शिवेंद्र राजेंचं जंगी स्वागत. नीर नदीच्या पुलावरती शिवेंद्र राजेंना भेटण्यासाठी कार्यकर्त्यांची गर्दी. खातेवाटप होताच सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले ॲक्शन मोडवर. पुणे बंगळुरू महामार्गाचं काम रिलायन्सकडून काढून घेणार असल्याची माहिती दिली. मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी सुरू असलेल्या अंमली पदार्थाच्या तस्करीवर आळा घालण्यासाठी कठोर प्रयत्न करणार, गृहराज्यमंत्री योगेश कदम यांचा निर्धार. राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांचं ढोलताशाच्या गजरात आणि जेसीबीतून पुष्पवृष्टी करत स्वागत. सामंतांच्या स्वागताला कार्यकर्त्यांची मोठी गर्दी. मंत्रिपद मिळाल्यानंतर नितेश राणे पहिल्यांदाच सिंधुदुर्गात. यावेळी विकासासाठी काम करणार नितेश राणेंची प्रतिक्रिया. तर जिल्हावासियांनी सोबत राहण्याचं राणेंचं आवाहन. मंत्रिपद मिळाल्यानंतर वनमंत्री गणेश नाईकांचं नवी मुंबईत स्वागत. 10 वर्षांनंतर नवी मुंबईला मंत्रिपद मिळाल्यानं कार्यकर्त्यांमध्ये उत्साह. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर मंत्री गिरीश महाजन जामनेर मतदारसंघात दाखल. कार्यकर्त्यांकडून मिरवणूक काढत त्यांचं भव्य स्वागत. रायगड जिल्ह्यामध्ये रोजगार हमी फलोत्पादन मंत्री भरत गोगावलेंचं जंगी स्वागत. फटाके फोडत आणि जेसीबीतून फुलांची उधळण करत कार्यकर्त्यांकडून जल्लोष. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर अतुल सावे पहिल्यांदाच छत्रपती संभाजीनगरमध्ये. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांकडून सावेंचं मोठ्या जल्लोषात स्वागत.
खातेवाटप होताच वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे शेगावमध्ये संत गजानन महाराजांचं दर्शन घेतलं. माऊलींच्या आशीर्वादानं मंत्री झालो, सावकारेंकडून भावना व्यक्त. मालेगावमध्ये शालेय शिक्षण मंत्री दादा भुसेंचा नागरी सत्कार. ढोल ताशांच्या गजरात भुसेंचं जंगी स्वागत. येत्या 2 वर्षात शिक्षण क्षेत्रातील चित्र बदललेलं दिसेल, भुसेंकडून विश्वास व्यक्त. आदिवासी विकास मंत्री अशोक उईकेंनी कळंबच्या गणपतीचं दर्शन घेतलं. मंत्रिपद मिळाल्यानंतर उईके पहिल्यांदा गणपतीच्या दर्शनाला. आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांचं यवतमाळ शहरात जंगी स्वागत. चौका चौकात उईकेंवर फुलांचा वर्षाव. साकीनाका परिसरामध्ये काँग्रेसचा अमित शहा आणि भाजप विरोधात मोर्चा. बाबासाहेबांविषयी वक्तव्यावर शहांनी माफी मागावी आणि राजीनामा द्यावा, नसीम खान यांची मागणी. मुंबईच्या वडाळा परिसरात एका कार चालकानं गाडी मागे घेत असताना 4 वर्षाच्या चिमुकल्याला धडक दिल्यानं अपघात. अपघातामध्ये चिमुकल्याचा जागीच मृत्यू, चालकावर गुन्हा दाखल. लातूरहून खामगावच्या दिशेनं जात असलेल्या धावत्या कारला अचानक आग. कारमधल्या एका प्रवाशाचा मृत्यू तर अन्य 4 प्रवाशांवर अकोल्यातील सामान्य रुग्णालयात उपचार सुरू. नगर मनमाड महामार्गावरती एसटी बस आणि कंटेनरचा भीषण अपघात. बसमधील अनेक प्रवासी जखमी. अपघातामध्ये एसटी बसचं मोठं नुकसान. सांगलीच्या बोरगाव टोलनाक्याजवळ सीएनजी असलेल्या गाडीचा अपघात. अपघातानंतर स्फोट होऊन गाडीनं पेट घेतला. आगीमध्ये चालकाचा होरपळून मृत्यू. मुंबई आग्रा महामार्गावर शिवशाही बसला आग. भीषण आगीमध्ये बस जळून खाक. सुदैवानं कोणतीही जीवितहानी नाही. अकोल्यातील मूर्तिजापूर अमरावती राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात. मालवाहू वाहन रस्त्यावरच्या डिव्हायडरला धडकून उलटलं. ट्रकचा समोरचा टायर फुटल्यानं अपघात. वर्षभरात मुंबईमध्ये सायबर भामट्यांकडून 1200 कोटी रुपयांची फसवणूक. मुंबईमध्ये 11 महिन्यात 55,000 तक्रारी. फसवणुकीच्या रकमेत 4.5 पटीनं वाढ. पेगासस स्पायवेअर वापरून मे 2019 मध्ये 1400 व्हॉट्सअप खाती हॅक. अमेरिकन फेडरल न्यायाधीशांचा निकाल. व्हॉट्सअपला देण्याची आर्थिक नुकसान भरपाई निश्चित करण्यासाठी मार्चमध्ये सुनावणी. वांद्रे आणि माहीम स्थानकादरम्यानच्या मिठी नदीवरील ऐतिहासिक स्क्रू ब्रिजची दुरुस्ती होणार. परिणामी 24 आणि 25 जानेवारीला रात्रीपासून दादर ते अंधेरी दरम्यानची रेल्वे सेवा बंद राहणार. बीकेसीतील मिसिंग लिंक आजपासून खुला होणार. MCA club MTNL junction इथली वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होणार. मुंबईमध्ये यंदा निवासी घरांच्या निर्मितीमध्ये सुमारे 3,500 कोटींची खासगी क्षेत्राद्वारे गुंतवणूक. गृहनिर्माण क्षेत्रातील नाईट फ्रँक कंपनीचा अहवाल. धाराशिवमध्ये रामलिंग अभयारण्यामध्ये पहिल्यांदाच पट्टेदार वाघाचं दर्शन. वनविभागाच्या रेस्क्यू टीमच्या कॅमेऱ्यात वाघ चित्रित. बुलढाण्यामध्ये अंबाबरवा अभयारण्यामध्ये पर्यटकांची गर्दी. अभयारण्यामध्ये वाघाचा 2 वेगवेगळ्या ठिकाणी पर्यटकांना मुक्त संचार पाहायला मिळाला.
गणेशोत्सवासाठी मूर्तिकारांना शाडूची माती मोफत दिली जाणार. पर्यावरणपूरक गणेशोत्सव व्हावा याकरता मुंबई महापालिकेचा निर्णय. मुंबईमध्ये महिना अखेरीपर्यंत गारठा कायम राहणार. तापमानातील घट डिसेंबर महिन्याच्या शेवटपर्यंत कायम राहणार असल्याचा हवामान विभागाचा अंदाज. अकोल्यात नाफेडमध्ये नोंदणी करूनही नंबर लागत नसल्यानं शेतकरी नाराज. गरजेपोटी मिळेल त्या भावात शेतकऱ्यांकडून कृषी बाजारात सोयाबीन विक्री. आवक घटल्यानं सोयाबीनचे दरही घटले. भिवंडीमध्ये अज्ञातांनी केलेल्या गोळीबारात सेल्समनचा मृत्यू झाल्यानंतर व्यापारी आक्रमक. बाजारपेठ बंद ठेवत व्यापाऱ्यांनी निषेध मोर्चा काढला. अकोल्याच्या जवळा गावात शॉर्ट सर्किटनं लागलेल्या आगीमध्ये एक घर जळून खाक. 35 क्विंटल सोयाबीन, 7 क्विंटल गहू देखील जळून खाक. शासनानं मदत करण्याची शेतकऱ्याची मागणी. छत्तीसगड आणि राजस्थानमधून गांजाची तस्करी करणाऱ्या टोळीला नागपूर रेल्वे स्टेशन परिसरातून अटक. 25 किलो गांजा जप्त, 6 आरोपी अटकेत. ऐन हिवाळ्यामध्ये अकोल्यातील भुयारी मार्गाला तलावाचं स्वरूप. पाण्याचा निचरा करणारी यंत्रणा बंद पडल्यानं अंडरपासमध्ये 4 फुटांपर्यंत पाणी. वाहन चालकांची गैरसोय, प्रशासनाचं मात्र दुर्लक्ष. बुलढाण्यातील पान्हेरा गावातील प्राथमिक शाळेचा पीएम श्री अंतर्गत शासकीय गटातून मोताळा तालुक्यात प्रथम क्रमांक. शाळेला 3 लाखांचं बक्षीस. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाअंतर्गत निकाल जाहीर. मुंबईमध्ये केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांच्या नेतृत्वात महिला सशक्तीकरण शिबिराचं आयोजन. शिबिराच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या महिलापयोगी योजना महिलांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न. अंधेरीतील मनसे विभाग अध्यक्ष मनीष धुरी यांच्या खाद्य महोत्सवाला गौतमी पाटीलची हजेरी. गौतमीला पाहण्यासाठी मोठी गर्दी. नाशिकच्या मनमाडमध्ये श्री गुरु गोविंद साहिब यांच्या 358व्या जयंतीनिमित्त सालाना जोडमेलाचं आयोजन. या सोहळ्यासाठी देशभरातील शीख बांधवांची उपस्थिती. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांच्याकडून मालाड पश्चिममधील मिठी चौकी उड्डाणपुलाची पाहणी. उड्डाणपूल लवकरच प्रवाशांसाठी खुला होणार. अहिल्यानगरमध्ये उत्पादन राज्य शुल्क विभागाकडून हॉटेल आणि बार ढाब्यांवर 8 पथकांचा वॉच. तर नववर्षाच्या स्वागतासाठी नवी धोरणं लागू होणार. आसामच्या कासर जिल्ह्यामध्ये 60,000 याबा गोळ्यांसह 125 ग्रॅम हेरॉईन जप्त. आसाम पोलिसांच्या स्पेशल टास्क फोर्स आणि कचार जिल्हा पोलिसांची मोठी कारवाई. उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमध्ये कुंभमेळ्याची जोरदार तयारी सुरू. कुंभमेळ्यासाठी श्री पंचदशम आखाडा आज प्रयागराजमध्ये दाखल. आज राष्ट्रीय शेतकरी दिनानिमित्त देशभरात संयुक्त किसान मोर्चाची निदर्शनं. नोएडामध्ये तुरुंगात ठेवलेल्या शेतकऱ्यांची सुटका करण्याची निदर्शनाद्वारे मागणी. दिल्लीमध्ये राहुल गांधींनी कुटुंबियांसोबत छोले भटुरेचा आस्वाद घेतला. सोनिया गांधी, प्रियंका गांधी, रॉबर्ट वाड्रा आणि भाची मिराहा ही सुद्धा उपस्थित होती. फोटो सोशल मीडियात व्हायरल.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आज संध्याकाळी नवी दिल्लीमध्ये नाताळ उत्सवात सहभागी होणार. यावेळी मोदी ख्रिश्चन समुदायातील धार्मिक नेत्यांशीही संवाद साधतील. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्तीच्या घोषणेनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींचं अश्विनला पत्र. निवृत्तीच्या शुभेच्छा देत त्याच्या फलंदाजीचं पंतप्रधानांकडून कौतुक. व्लादिमीर पुतीन यांनी स्लोव्हाकियाचे पंतप्रधान रॉबर्ट फिको यांची भेट घेतली. दोघांमध्ये स्लोव्हाकिया आणि रशियाबाबत चर्चा. मध्य गाझामधील हवाई हल्ल्यामध्ये किमान 20 पॅलेस्टिनींचा मृत्यू, मृतांमध्ये अनेक मुलांचा समावेश. ब्राझीलच्या ग्रामाडो शहरामध्ये विमान क्रॅश होऊन अपघात. या अपघातामध्ये 10 जण ठार झाल्याची माहिती. अल्लू अर्जुनच्या घराबाहेर तोडफोड. उस्मानिया युनिव्हर्सिटीशी संबंधित लोकांनी तोडफोड केल्याची माहिती. पोलिसांनी 8 जणांना ताब्यात घेतलं. अल्लू अर्जुनच्या सुरक्षेतही वाढ. पुष्पा 2 समोर असूनही मुफासा सिनेमाची दमदार कमाई. पहिल्याच दिवशी चित्रपटानं एकूण 22 कोटींचं कलेक्शन केलंय. अंडर 19 आशिया कपमध्ये भारतीय महिला क्रिकेट संघ विजयी. बांगलादेशचा 41 धावांनी पराभव केलाय. विजयामध्ये जी त्रिशाच्या अर्धशतकीय खेळीचा मोलाचा वाटा.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.